मी आज बनवणार आहे गव्हाच्या कन्या. कन्या म्हणजे जे गहू असतात ते त्याला थोडं बारीक केलं जातं, त्याच्या बारीक बारीक त्याला भरडलं जातं आणि त्या शिजवून त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालून ते पुन्हा खाल्लं जातं. तर ह्या कन्याला फार मोठा इतिहास आहे. ज्यावेळेस 72मध्ये दुष्काळ पडला होता त्यावेळेस इंदिरा गांधीनं रोजगार हमीची कामं काढली होती. मग त्यावेळी लोकांचं खाण्याचे खूप हाल व्हायचे, कामं कसे तसे करायचे, परंतु तुटपुंजच अन्नपाणी त्यांना खायला मिळायचं. मग आता त्या परिस्थितीमध्ये मग गोरगरिबानं थोडेफार हे गहू आणायचे. जास्त माणसं घरात असल्यामुळे तेवढे गहू त्यांना किंवा ज्वारी पुरायची नाही आणि सर्व माणसांची बरोबरी तर करावी लागायची. मग अशा वेळी काय करायचं, तर जे थोडेफार गहू आहेत त्याला जात्यावर भरडायचं आणि त्याच्या बारीक बारीक कण्या केल्या जायच्या आणि त्या पातेल्यामध्ये पाणी ठेवून त्याच्यामध्ये टाकून त्या शिजवल्या जायच्या. आणि तेच मग प्रत्येक माणसाला चार चार पळ्या, दोन दोन पळ्या काय वाट्याला येईल तेवढं ते त्यांना वाढलं जायचं आणि ते त्याच्यावर आपला गुजारा करायचे. परंतु तीच परिस्थिती आज फॅशनमध्ये मोडलेली आहे. आता ती कन्या करायच्या झाल्या तर आज लोकांना खाऊन दररोजचं खाऊन कंटाळा येतो आणि मग त्याच्यामध्ये बदल काय करायचा, तर ही असं कधीतरी गव्हाच्या बारीक कन्या आणून ते फॅशन म्हणून खायचं, अशी ही परिस्थिती सध्याची झालेली आहे. परंतु ज्यावेळेस ही कन्या करल त्यावेळेस मात्र आता आम्ही ते दिवस पाहिलेले आहेत आणि ते अनुभवलेले सुद्धा आहेत. त्यावेळी मी लहान होते, जवळजवळ 9-10 वर्षाची असतील त्यावेळेस मी सुद्धा ह्या परिस्थितीतून गेलेली आहे. आणि त्याच कन्या आज आमच्या मुलीनं घरी घेऊन आलेली आहे आणि त्या करण्यासाठी ज्यावेळेस मी ह्या कन्या पाहिल्या त्यावेळेस मला मात्र 72च्या दुष्काळाची आठवण आल्याशिवाय राहिली नाही. आणि म्हणूनच मी आज या कन्या करण्यासाठी हाती घेतलेल्या आहेत आणि तुम्हाला त्या कन्या दाखवते. हे बघा, ह्याच त्या कन्या. हे गव्हाचं गिरणीवर भरडून बारीक बारीक केलेले तुकडे त्यांना कन्या म्हणतात. आणि ह्या कन्याची खरी ओळख गोरगरिबाला न सांगताच कळते, पटते. हे श्रीमंत लोकाला याचा अर्थ माहीत नाही, कारण त्यांनी हे कधी पाहिलेलंच नसतं. परंतु खेड्यापाड्यामध्ये गेलं आणि हे काय आहे म्हणलं तर पटकन त्याचं उत्तर आपल्याला मिळतं, कारण ही परिस्थिती त्यांनी पाहिलेली आहे, अनुभवलेली आहे, उपभोगलेली आहे. आणि अशा परिस्थितीमधून त्यांनी बरेच दिवस काढलेली असतात. त्याच्यामुळे प्रत्येक गोष्ट ही गोरगरिबाला जेवढी माहीत असते तेवढे श्रीमंताला माहीत नसते, एवढं हेही सत्य आहे. आणि खरं पाहिलं तर मी आज ह्या कन्या करायला घेतलेल्या आहेत. गॅसवर पाणी आदान ठेवलेलं आहे आणि त्याच्यापुरून त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ पण टाकलेलं आहे. आणि ह्याच कन्या मी आज करायला केल्याच्या नंतर मी तुम्हाला दाखवणार आहे.
आला पडले की खाईना गेली आहे ना. अगं आता खाऊ घाल तिला खाते.
हे बघा, हे टाकायले मी आता पाण्याला आदान आलेला आहे आणि ही मी पाण्यामध्ये टाकते.
ए मंचुरी मागव.
हे बघा,
होते दुसऱ्या पाव मंचुरी मागव. तिला
ह्याच्यात चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. आणि हे करायचं विशेष म्हणजे मी आलेले आहे पुण्याला माझ्या मुलीकडे आणि इथल्या दमट वातावरणामुळे आणि आत्ताच्या पाऊस या पडलेल्या परिस्थितीमुळे मला झालेली आहे सर्दी. आणि ह्या सर्दीला बरं करण्यासाठी याच्यावर उपाय म्हणून आम्ही खेड्यामध्ये हे सुद्धा करतो. त्यासाठीच मला मुलीनं मग डीमार्टमध्ये म्हणा की बाजारात म्हणा गेल्यावर ही कण्याचा पुडा आणला आहे. आमच्याकडं आम्ही जात्यावर भरडतो. आता शहरामध्ये जाते कुठले, त्याच्यामुळे हे रेडीमेड दुकानामध्ये मिळतं. आमच्याकडे लातूर जिल्ह्यामध्ये हे असलं मिळत नाही, आम्ही घरीच भरडून घेतो. त्याच्यामुळे मग आता ही मी विकत आणले मुलीने, आमच्या आईला सर्दी झाली आणि गहू हे गरम असतात म्हणून हे गरम गव्हाच्या कन्या करून थोडं खाल्लं की थोडं आपल्या डोक्याला म्हणा शरीराला म्हणा गरमी मिळते आणि त्याच्यामुळे थोडंफार सर्दी कमी होण्याला मदत होते, म्हणून हे आणलेलं आहे. तर आता याला शिजायला जवळजवळ अर्धा तास तरी लागतो, नंतर मी दाखवते. हे बघा, एक कन्या आता खाण्यासाठी रेडी झालेले आहेत, शिजल्यात पूर्ण. तुम्ही पण सर्दी झाली की ही अशा कन्या करून गरम गरम खा, म्हणजे सर्दी थोडी लवकर बरी होते. आता हे खरं तर दुष्काळी गोरगरिबाचं खाणं आहे, परंतु हे फॅशनमध्ये मोडल्यामुळे हे आयुर्वेदिक पण याला महत्त्व आहे. आयुर्वेदिक म्हणजे मी जसं सांगायले तसं हे सर्दीला उपयोगी पडतं, परंतु याच्यामध्ये थोडा फरक आहे. हे जर कन्या आपण घरी जात्यावर भरडिल्या तर त्याच्यामध्ये थोडंसं पीठ येतं आणि त्या पीठ आल्यामुळे ह्याच्यामध्ये हे मिळून येतं. आणि दुकानातली कणी कशी असते, हे पूर्ण अलग अलग होतं, एकदम काहीच राहत नाही मध्ये पीठ, आणि त्याच्यामुळे हे आळून यायला उशीर होतं. हे बघा, त्याच्यामुळं घरी भरडलेली कणी खूप छान असते, त्याच्यामध्ये थोडंसं पीठ असल्यामुळे ते चवीलासुद्धा छान लागते. आता खाण्यासाठी रेडी आहेत आणि हेच मी आता थोडं घेऊन खाणार आहे, कारण मला खूप सर्दी झालेली आहे. हे असं मोकळं मोकळं होते बघा. तर घरी भरडलेलं असं एकदम पाणी इकडं आणि हे एकीकडं होत नाही, त्यामुळे जात असेल तर घरी भरडून खाल्लेलं बरं आणि ह्याच्यापेक्षा चवदार लागते. खावा मग माझ्यासारखे अशा सर्दी झाल्याच्या नंतर कन्या करून. आणि ह्या माझ्या कन्याचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला कमेंट करून सांगा.